नमस्कार, Smita's cloud kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. लहान मुलांना त्यांच्या आवडीचा आणि हेल्दी टिफिन द्यावा असे प्रत्येक आईला वाटते, तर अशीच एक healthy tiffin recipe आज आपण शिकणार आहोत. सर्वात प्रथम कणिक भिजून घ्यायची आहे. त्यासाठी परातीत अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा ओवा मी घेतलेले आहेत. ओवा जरा चोळून टाकून घ्यायचे आहेत. तसेच चवीपुरते मीठ देखील टाकून घ्यायचे आहेत. हे सर्व घटक तुम्ही कणिक किती घेतात त्यावर अवलंबून आहेत, त्यानुसार हे घटक टाकून घ्यायचे आहेत. आता यात पाणी टाकून चपातींसाठी जशी कणिक भिजतो तशीच कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर एखाद्या बाउलमध्ये काढून ती बाजूला झाकून ठेवायची आहे. पंधरा ते वीस सेकंद हे घटक तेलात परतवून घ्या आणि त्यात कापलेल्या बटाट्याच्या फोडी टाका. तसेच त्यात चवीपुरते मीठ देखील टाकून घ्या आणि दोन मिनिटं मीडियम फ्लेमवर ह्या फोडी परतवून घ्या. याला तुम्ही जिरा आलू असे देखील म्हणू शकतात. फक्त जिरं आणि मोहरीची फोडणी आपण या बटाट्याला दिलेली आहे, पण लहान मुलांना ही भाजी अतिशय आवडेल. तसेच तुम्हाला भाजीला जर कलर हवा असेल तर पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर देखील तुम्ही यात टाकू शकतात. काश्मीरी मिरची पावडरमुळे भाजी अजिबात तिखट होणार नाही, फक्त तिला छान सुरेख असा लाल रंग येईल. चटणी टाकल्यानंतर एक ते दीड मिनिटं भाजी परत परतवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आता लो ठेवली तरी चालेल. अगदी तीन मिनिटात आपली ही भाजी रेडी आहे. वरून फक्त आता थोडी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने लहान मुलांच्या टिफिनसाठी उकळलेल्या बटाट्याची झटपट भाजी बनवून घ्यायची आहे. ही भाजी अजिबात तिखट लागत नाही.
आता एका प्लेटमध्ये किसलेलं चीज घ्यायचं आहे. किती पराठे करायचे आहे त्या अंदाजाने चीज किसून घ्यायचं आहे. त्यात थोडीशी लसूणची पेस्ट टाकून घ्या. तसेच स्वच्छ धुवून कापलेली कोथिंबीर देखील टाकून घ्या आणि अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण कणिक मळताना देखील मिठाचा वापर केलेला आहे. आता हे सर्व घटक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. भिजवलेली कणिक जरा चोळून घ्या. चपातीला लागतो तेवढा गोळा घेऊन गोलाकार अशी चपाती लाटून घ्या. चपाती लाटताना सर्वत्र सारखीच लाटून घ्या, जाड बारीक अजिबात ठेवू नका. आता या लाटलेल्या चपातीला तयार केलेलं सारण लावून घ्यायचं आहे. सर्वत्र अगदी व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता या चपातीचा गोलाकार असा रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल तयार करून झाल्यानंतर काठ व्यवस्थित लॉक करून घ्या. तसेच या रोलला गोलाकार दुमडून परत चपातीसाठी तयार करतो तसाच गोलाकार गोळा तयार करा आणि थोडं पीठ लावून चपातीसारखंच लाटून घ्या. अशा पद्धतीने टिफिनसाठी अगदी झटपट cheese garlic paratha इथे तयार होईल. आता याला तुपाचा किंवा तेलाचा वापर करून शेकून घ्यायचा आहे. पराठा शेकताना तवा अगदी व्यवस्थित तापलेला हवा, तसेच गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. दोघं साईडने तूप किंवा तेल लावा, म्हणजे पराठा छान खरपूस असा शेकला जाईल.
अशा पद्धतीने अगदी झटपट पराठ्याचा पहिला प्रकार इथे तयार झालेला आहे. दुसऱ्या पद्धतीने पराठा करण्यासाठी चपाती लाटून घ्या. त्यावर अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ, अगदी थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाका. अर्धा चमचा तीळ घ्या आणि अगदी एक पळी म्हणजेच अर्धा टीस्पून तेल टाका. हे सर्व घटक व्यवस्थित मिक्स करून चपातीवर सर्वत्र पसरवा. आता या चपातीचा देखील गोलाकार रोल तयार करा. काठ व्यवस्थित लॉक करून हा रोल परत गोलाकार दुमडा आणि याची देखील चपाती लाटून घ्या. छान गोलाकार असा पराठा लाटून झाल्यानंतर याला देखील तेल किंवा तुपाचा वापर करून मीडियम फ्लेमवर शेकून घ्यायचा आहे. तीळ आणि जिरं घातलेला तसेच काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे थोडा लालसर असा रंग या पराठ्याला येईल. हा पराठा देखील मुलांना अतिशय आवडेल. सो दोन वेगवेगळ्या प्रकारचे अगदी झटपट होणारे पराठे आपण आज शिकलो आहोत. हे पराठे मस्त टिफिनमध्ये पॅक करा आणि सोबत झटपट बनवलेली बटाट्याची भाजी देखील द्या. मुलं हा टिफिन नक्कीच फस्त करून येतील. लहान मुलंच काय, मोठ्यांना देखील हा टिफिन नक्कीच आवडेल. सो तुम्हाला माझी ही आजची टिफिनची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.